मळगाव तालुका मालेगाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत मळगाव ग्रामपंचायतच्या वतीने गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात प्रामुख्याने प्राथमिक शाळा स्वच्छता करण्यात आली, पाणी पुरवठा सुधारणा करण्यात आली. भोसलेवाडी येथे शाळेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. गावात दिवाळीपूर्वी लाईट बसवण्यात आले. तसेच गावची स्वतंत्र वेबसाईट तयार करण्यात आली. स्मशानभूमी येथे काटेरी कुंपण काढून स्वच्छता करण्यात आली. पंचशील नगर येथे काटेरी कुंपण काढून स्वच्छता करण्यात आली. इंदिरानगर येथे काटेरी कुंपण काढून स्वच्छता करण्यात आली. गावाचे लवकरच I S O प्रमाणीकरण करण्यात येईल व या भागाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी या मोहिमेसाठी आज जे सी बी देऊन सहकार्य केले, असे सरपंच सोपान सोळुंखे यांनी सांगितले. ग्रामपंचायत मार्फत सी सी टी व्ही बसवण्यात आले. शासकीय इमारतीवर सौर ऊर्जा बसवण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय, मराठी शाळा, विठ्ठल मंदिर, पशुवैद्यकीय दवाखाना, विकास सोसायटी, तलाठी कार्यालय आदी कार्यालयांवर सौर संच बसवण्यात आले आहेत, अशी माहिती ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात आली व या मोहिमेत व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, ग्रामस्थ यांनी सहभाग नोंदवला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव ग्रामीण न्यूज इन्चार्ज संदीप सोळुंखे, मळगाव.
मळगाव. माननीय गावचे सरपंच श्री सोपानदादा सोळंके, उपसरपंच सकोताई गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य तसेच मोहिते साहेब, आमचे कर्मचारी वृंद, गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी, आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत दिनांक सतरा सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये या अभियानाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या अंमलबजावणी करत असताना ग्रामपंचायत मळगाव येथे गाव अंतर्गत साफसफाई करण्यात आली. तसेच या अभियानामध्ये करवसुली मोहीम राबवण्यात आली. प्राथमिक शाळा, अंगणवाडी केंद्र तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र येथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच स्वच्छता मोहीम करण्यात आलेली आहे. भोसलेवाडी मराठी शाळेमध्ये देखील पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. गावामध्ये गावाची स्वतंत्र वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे. तसेच लोकसहभागातून गावामध्ये लवकरच कामे होणार आहेत. तसेच ग्रामपंचायत I S O प्रमाणितसाठी आमचं दृढ प्रयत्न आहेत. गाव ग्रामपंचायतीला सी सी टी व्ही बसवण्यात आलेलं आहे. या अभियानांतर्गत आम्ही सर्व ग्रामस्थ बंधू याच्यामध्ये सहभागी आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.